अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कोणत्याही देशानं ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत स्पष्ट प्रतिपादन. ऑपरेशन महादेवमधून लष्करानं पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. पाकिस्तानच्या लष्करी तळांवर हल्ला टाळून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवल्याची विरोधी पक्षनेत्यांची टीका. आणि एक ऑगस्टपासून युपीआयच्या बाबतीत नवे दिशानिर्देश लागू होणार. जगातल्या कोणत्याही नेत्यानं ऑपरेशन सिंदूर थांबवलं नसल्याचं स्पष्ट प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत केलं. ते आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेला उत्तर देत होते.
दुनिया के किसी भी नेता ने भारत के ऑपरेशन रोकने के लिए नहीं कहा. नौ तारीख को रात को अमेरिका के उपराष्ट्रपति जी ने मुझे फोन पे बताया कि पाकिस्तान बहुत बड़ा हमला करने वाला है. मेरा जवाब था, अगर पाकिस्तान का ये इरादा है तो हम बड़ा हमला कर करके जवाब देंगे. ये मेरा जवाब था. और आगे मेरा एक वाक्य था, मैंने कहा था, हम गोली का जवाब गोले से देंगे.
भारताचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर युद्धविराम करण्यात आला, मात्र विरोधक शत्रू राष्ट्राचा प्रोपोगंडा पुढे चालवत आहेत, अशी टीका प्रधानमंत्र्यांनी केली. जगातल्या कोणत्याही देशानं भारताला पाठिंबा दिला नसल्याचा विरोधकांचा आरोप मोडून काढत जगातल्या कोणत्याच देशानं भारताला कारवाई करण्यापासून थांबवलं नाही, असा युक्तिवाद त्यांनी केला. भारताला जगातल्या सर्व देशांनी पाठिंबा दिला, मात्र सैन्य दलाला CONGRESS ने पाठिंबा दिला नाही, असा आरोप प्रधानमंत्र्यांनी केला. पहलगाममध्ये झालेला हल्ला क्रूरतेची परिसीमा होती. याद्वारे भारतात दंगली घडवण्याचा कट होता, मात्र हा कट देशानं एकजूट दाखवून उधळून लावला, असं ते म्हणाले. CONGRESSने नेहमीच राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड केली, असा आरोप त्यांनी केला. ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकव्याप्त काश्मीर परत का घेतलं नाही, असा प्रश्न CONGRESS विचारते, मात्र काश्मीर पाकिस्तानकडे जायला कोण जबाबदार आहे, असा प्रश्न प्रधानमंत्र्यांनी विचारला. भारताच्या सशस्त्र दलांनी एकीकडे ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना जमीनदोस्त केलं, तर दुसरीकडे लष्कर आणि सशस्त्र दलांनी ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाममध्ये निरपराध पर्यटकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना संपवलं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज लोकसभेत सांगितलं.
ऑपरेशन महादेव में सुलेमान उर्फ फैजल जट, अफगान और जिब्रान तीन आतंकवादी सेना, सी आर पी एफ और जम्मू कश्मीर पुलिस के संयुक्त अभियान में ऑपरेशन महादेव में मारे गए। मैं सदन को और सदन के माध्यम से पूरे देश को बताना चाहता हूं, जिन्होंने बैसरन घाटी में हमारे प्रवासियों को, नागरिकों को मारा था, ये तीनों आतंकवादी ये थे और तीनों मारे गए।
हे लष्कर ए तय्यबाचे अ श्रेणीचे कमांडर असून पहलगाम हल्ल्यात सामील असल्याचे ठोस पुरावे तपास यंत्रणांकडे असल्याचा दावा त्यांनी केला. सशस्त्र दलांच्या या कामगिरीवर संपूर्ण देशाला अभिमान आहे, मात्र विरोधी पक्षांना याचा आनंद झालेला नाही, अशी टीका त्यांनी केली. युद्ध का थांबवलं असा प्रश्न विरोधकांनी विचारला, त्यावर युद्धाचे गंभीर परिणाम असतात असं शहा म्हणाले. पाकिस्तानच्या लष्करी तळांवर हल्ला करू नका असं सांगून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवला, अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेदरम्यान केली. भारत पाकिस्तान यांच्यात युद्धविराम घडवून आणल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एकोणतीस वेळा सांगितलं असा दावा त्यांनी केला.
डोनाल्ड ट्रंप उनतीस बार उन्होंने बोला कि भैया मैंने सीज फायर करवाया है। अगर वो झूठ बोल रहे हैं तो अपने भाषण में यहां प्रधानमंत्री कह दें कि वो झूठ बोल रहे हैं।
पाकिस्तानी लष्कर प्रमुखांना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आमंत्रित करतात, त्याचा निषेध सरकार करत नाही. पाकिस्तानला चीननं मदत केली याचा उल्लेख सरकार करत नाही, असंही राहुल गांधी म्हणाले. पहलगाममध्ये हल्ला का आणि कसा झाला याचं उत्तर मिळालं नाही, अशी टीका CONGRESSच्या खासदार प्रियंका गांधी यांनी केली. शस्त्रसंधीची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली, यावरून समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी टीका केली. दहशतवाद विरोधातली भारताची कठोर भूमिका जगासमोर मांडण्यासाठी पाठवलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात देशाच्या विविध भागातून आलेले विविध धर्मांचे खासदार होते. याकडे द्रमुकच्या खासदार कनिमोळी यांनी लक्ष वेधलं. देशात मात्र भाजपाकडून विभाजनवादी राजकारण होत असल्याचा आरोप त्यांनी केला. ऑपरेशन सिंदूर ही कारवाई विस्तारासाठी नसून स्वसंरक्षणासाठी होती. देशाचं दहशतवादविरोधी कठोर धोरण यातून दिसलं, असं प्रतिपादन संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत केलं. ऑपरेशन सिंदूरविषयी चर्चेला सुरुवात केल्यानंतर ते बोलत होते. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिन्ही सेनादल प्रमुखांची बैठक घेऊन निर्णायक कारवाई करण्याचे निर्देश दिले, असं त्यांनी सांगितलं. पहलगाम हल्ला सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटींमुळे झाला, याची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांनी घ्यायला हवी, असं राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. सीमेवर चकमक सुरू असताना सीमेजवळच्या गावातले नागरिक मरण पावले, जखमी झाले, त्यांना चकमक सुरू होण्याआधी स्थलांतरित का केलं गेलं नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
काळा पैसा आणि कर आकारणी कायद्याअंतर्गत गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं पस्तीस हजार एकशे चार कोटी रुपयांची कर मागणी आणि दंड ठोठावला. त्यापैकी आत्तापर्यंत तीनशे अडोतीस कोटी रुपयांची वसुली झाली आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज राज्यसभेत ही माहिती दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपतींनी जाहीर केलेली पोलीस शौर्य पदकं, उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक तसंच गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदकं आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राज्यातल्या एकशे सहा पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदारांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आली. गृह विभागाचे प्रधान सचिव अनुपकुमार सिंह तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांचा या अधिकाऱ्यांमध्ये समावेश होता. यावेळी चौसष्ट पोलीस अधिकारी आणि जवानांना पोलीस शौर्य पदक, चार पोलीस अधिकाऱ्यांना उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक तर अडोतीस पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदके प्रदान करण्यात आली. येत्या एक ऑगस्टपासून युपीआयद्वारे व्यवहार करण्यापूर्वी ज्यांना पैसे पाठवायचे आहेत त्यांच्या बँकेचं नावही दिसणार आहे. यामुळे योग्य व्यक्तीला किंवा दुकानदाराला पैसे पाठवले जात आहेत याची खात्री होईल. तसंच प्रत्येक व्यवहार झाल्यानंतर खात्यातली रक्कमही दिसणार आहे. याशिवाय अनेक नवीन अटी लागू करण्याचा निर्णय नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशननं घेतला आहे. त्यानुसार प्रलंबित असलेल्या व्यवहाराची माहिती दिवसातून केवळ तीन वेळा पाहता येईल. याशिवाय युपीआय ॲपमधून दिवसाला जास्तीत जास्त पन्नास वेळा खात्यातली रक्कम तपासता येईल. युपीआयच्या माध्यमातून ऑटोपेचे व्यवहार यापुढे केवळ ठराविक वेळांमध्येच होतील. अमेरिका आणि चीन यांच्यातल्या आर्थिक वादावर मार्ग काढण्यासाठी स्वीडनमध्ये स्टॉकहोम इथं आयोजित चर्चा आज पुन्हा सुरू झाली. स्टॉकहोममध्ये स्वीडिश प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयात काल ही चर्चा सुरू झाली. दोन्ही देशांचे वरिष्ठ अधिकारी त्यात सहभागी झाले असून अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेझंट आणि चीनचे उपप्रधानमंत्री हे लिफेंगही या बैठकीला उपस्थित आहेत. वाशिम इथल्या पीएम श्री केंद्रीय विद्यालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन आज केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. देशभरातल्या एकूण अठ्ठावीस नवनिर्मित शाळा आज राष्ट्राला समर्पित करण्यात आल्या. यात वाशिमच्या या शाळेचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कोणत्याही देशानं ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत स्पष्ट प्रतिपादन.
ऑपरेशन महादेवमधून लष्करानं पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. पाकिस्तानच्या लष्करी तळांवर हल्ला टाळून सरकारनं राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दाखवल्याची विरोधी पक्षनेत्यांची टीका. आणि एक ऑगस्टपासून युपीआयच्या बाबतीत नवे दिशानिर्देश लागू होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.